नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. राज्यातील आजपासून परत शेतकऱ्याला खास करून अंदाज की राज्यामध्ये आता शेतकऱ्याच्या मूग काढणीस आलेलं आहे. तर मूग ज्यांचा काढणीस आलेला आहे त्या शेतकऱ्यासाठी खास करून आनंदाची बातमी. तुम्ही काय करा, 19 तारखेपर्यंत, 19 ऑगस्टपर्यंत तुम्ही तुमचे मूग काढून घ्या. कारण की राज्यामध्ये 20 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दरम्यान राज्यात बंगालच्या खाडीमध्ये 2 लो प्रेशर तयार होणार आहेत आणि त्याचा पाऊस मात्र महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासूनच काही भागात सूर्यदर्शन होणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. आता नेमकं सूर्यदर्शन कोणत्या कोणत्या जिल्ह्यात जास्त होणार आहे हे तुम्हाला सांगतो की सांगायचं झालं तर चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, परभणी, त्याच्यानंतर लातूर, बीड, जालना, सोलापूर, उस्मानाबाद, सातारा, सांगली, तसेच पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर नाशिकड देखील होणार आहे, त्याच्यानंतर परत इकडं संभाजीनगर होणार आहे, जळगावकडं होणार आहे, बुलढाण्याकडं होणार आहे. पण ह्या जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. बरेच डाळिंब शेतकऱ्याचे मला शेतकऱ्याचे फोन आले होते की त्यांना म्हणजे उन्हाची गरज आहे, म्हणजे त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खास करून डाळिंब शेतकऱ्यासाठी ही खास करून आनंदाची बातमी. मध्ये कोकणपट्टीत मात्र 17 तारखेपर्यंत तिकडला पाऊस कोकणपट्टीचा ते चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये 16-17 तारखेपर्यंत धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार, त्याच्यानंतर जळगाव जामोद, त्याच्यानंतर बुलढाणा, त्याच्यानंतर परतवाडा, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, अकोट, अचलपूर, वर्धा, नागपूर हे पट्टा मात्र 17 तारखेपर्यंत पावसाच्या सरी चालू राहणार आहे. म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस राहणार आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.